नमस्कार, केडीज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. लवकरच गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे, त्यानिमित्ताने आपण गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी गोडाचे पदार्थ बघणार आहोत. त्यातीलच आजचा पहिला पदार्थ आहे झटपट होणारे मुगाच्या डाळीचे लाडू. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी मी एक वाटी मूगडाळ घेतलेली आहे. डाळ आपण धुवून घेणार नाही आहोत, त्यामुळे मी अशा प्रकारे एका रुमालात घेऊन तिला चोळून घेतली आहे. आता कढईमध्ये तिला घेऊन काहीही न वापरता, तूप न वापरता कोरडीच आपण तिला लालसर रंगावर छान भाजून घेणार आहोत. इथे डाळ छान लाल रंगावर भाजून झाली आहे. तिला थंड करून घेऊन आपल्याला मिक्सरमध्ये तिला वाटून घ्यायची, जाडसर घ्यायची आहे, जशी आपण बेसन डाळ बेसन लाडूसाठी आपण पीठ करून घेतो. एका वाटीला थोडी कमी डाळ घेतली होती, ज्याचं पूर्ण एक वाटी पीठ झालेलं आहे. दोन मोठे चमचे तूप या रेसिपीसाठी आपल्याला फक्त लागणार आहे. त्या दोन चमचे तुपावर आपण वाटून जे पीठ घेतलेलं आहे डाळीचं ते घालून छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. डाळ ऑलरेडी भाजलेली असल्यामुळे पीठ फार वेळ आपल्याला भाजावं लागणार नाही आहे. थोडा वेळ भाजल्यानंतर त्या ड्रायफ्रूट्स घालून मी फक्त आणखी थोडा वेळ पीठ छान भाजून घेणार आहे आणि थंड करायला ठेवून देणार आहे. थंड झाल्यावर इथे मी अर्धी वाटी पिठी साखर वापरलेली आहे. तुमच्याकडे आणखी गोड खात असतील तर पाऊण वाटी पिठी साखर याला पुरेशी होते. पिठी साखर छान मिक्स करून आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. छान झटपट आणि अतिशय पौष्टिक असे हे लाडू तयार होतात. नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवनवीन रेसिपी प्रसादाच्या आम्ही तुमच्यासाठी नक्की घेऊन येणार आहोत. धन्यवाद.